माझ्या आयुष्यात एवढी किंमत बघायला नसती भेटली आणि माझे पती पण परत म्हणजे माझं काय होणार होतं हे मलाही सांगता येत नाही.
काय काय ईश्वराचे आशीर्वाद आहे, सगळं चांगलं आहे आणि पुढे चांगलंच होणार आहे.
सर, गरीब बहिणीची राखी आहे, तुमच्यामुळेच आज
वा वा, तीच महत्वाची आहे.
भाऊ घर विकणार होते बरं का भाऊ, म्हणजे पैसे नसते 20 लाख रुपये.
मला तुमचे उपकार कसे फेडायचे ते.
नाही नाही, काय उपकार नाही, काय काळजी करू नका.
मला माझ्या आयुष्यात एवढी किंमत बघायला नसती भेटली आणि माझे पती पण परत म्हणजे माझं काय होणार होतं हे मलाही सांगता येत नाही.
काय काय काळजी करू नका, सगळं चांगलं होईल, काय चिंता करू नका.
आणि हे सगळं मला भेटलं, माझ्या मुलांना पण पप्पा परत झाले.
तुमच्यामुळे आम्हाला जीवदान लाभले.
आज मी अशा ह्याच्यात.
ईश्वराचे आशीर्वाद आहे, सगळं चांगलं आहे आणि पुढे चांगलंच होणार आहे. काय काळजी करू नका. हो.